चला तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला माठ कसा निवडायचा उन्हाळ्यामध्ये थंड पाण्यासाठी ते मी तुम्हाला त्या शॉपवरती घेऊन जाते. तर हे मी इथं गेलेली नर्सरी आहे आणि इथं माठ मिळतात. तर हे कसा चूज करायचा ते मी तुम्हाला दाखवते. प्रत्यक्षात त्यांना आधी विचारलेलं. कौन सा माठ अच्छा होता है भैया?
लाल वाला।
क्यों?
लाल होता है ना, कभी बिना कलर का रहता है।
कहाँ से बनकर आया है माठ?
ये राजस्थान का है।
तो उधर लाल मिट्टी रहता है।
उधर लाल मिट्टी रहता है।
और वही अच्छा रहता है।
हाँ, वो भी अच्छा रहता है।
ऐसे चेक करोगे तो ये अ, खराब है क्या दिखेगा ना?
हाँ, ये इसे चेक करने के बाद ना अपने आप पता लग जाता है किधर से लीकेज है।
हाँ.
वो लीकेज रहता है, वो अपने आप लीकेज हो जा- पानी निकलना चालू हो जाता है।
ठीक है. और दूसरा कुछ टेक्निक है इसमें?
है। ये भी ओरिजिनल मिट्टी का रहता है।
अच्छा.
हाँ, ये भी ओरिजिनल मिट्टी का रहता है, अहमदाबाद का है।
हम्म.
ये
और ये ये वाला?
ये भी राजस्थान का है।
क्या? ये भी राजस्थान का ही है.
ये भी राजस्थान का है।
और एक डिजाइन का आता है वो वाला, वो कैसा रहता है? मैं ये कहाँ से लाते हैं?
ये वाला है सिलीगुड़ी का।
कौन सा?
ये वाला, ये सबसे ओरिजिनल मतलब मिट्टी का है।
हाँ.
ये सबसे ओरिजिनल का है, ये टेराकोटा मिट्टी का है, सबसे माठ से ज़्यादा ठंडा होता है।
इसमें?
हाँ, इसमें।
लेकिन इसमें छोटा नहीं है आपके पास?
नहीं, अभी छोटा नहीं है, फिलहाल खत्म हो गया है, लास्ट सीजन चल रहा है इसमें।
अच्छा, और ये ऊपर वाला?
सेम ही है।
सेम ही है. और ये डिजाइन का क्या होता है?
डिजाइन वाला में होता है ना, तो डिजाइन कटा जाता है।
हाँ.
मिट्टी वही है, वो टेराकोटा मिट्टी का है, उसमें भी गार पानी होता है।
ये जो डिजाइन वाला बनता है, उसमें कुछ आप ये डालते हो क्या, लिक्विड कुछ डालता है क्या बनते टाइम?
नहीं, बनते टाइम होता है, कलर मारा जाता है।
अच्छा, तो ओवरऑल कौन सा अच्छा बोल रहे हैं आप इसमें से?
सबसे अच्छा है ना माठ में सिली, ये वाला माठ अच्छा है रहता है और लाल वाला अच्छा रहता है।
हाँ हाँ अच्छा.
हाँ।
ठीक है, आप बोल रहे हो तो मैं यही लेकर जाती हूँ अभी.
ठीक है।
अभी घर में कैसे इसको बनाना है?
इसको ना क्या करना है, एक दिन भर के रखना है।
हाँ.
उसके बाद दूसरे दिन आप यूज कर सकते हैं पूरा भर के।
इसको किससे साफ करना पड़ेगा? अंदर से कैसे साफ करेंगे?
अंदर से साफ करना पड़ेगा आपको। पहले तो इसको पानी डाल दीजिएगा।
हाँ।
पानी डालने के बाद ना जितने कचरे होगा ना सो नीचे बढ़ जाएगा।
हम्म।
नीचे बैठने के बाद ना आप सुबह सुबह खाली कीजिए। खाली करने के बाद दो तीन पानी से आप धोइए और उसके बाद आप यूज कर सकते हैं।
आप डिलीवरी करोगे?
हाँ, होम डिलीवरी करते हैं।
कहाँ तक कर सकते हो?
नांदेड़ सिटी में सरगम हो गए, ललित हो गए, आशाबरी हो गए, पंचम हो गए, ये सब में होम डिलीवरी करते हैं नांदेड़ सिटी में। नांदेड़ रेट मतलब रेट सही लगता है यहाँ पर, मतलब होलसेलर का रेट है, मतलब कमीशन वाला रेट नहीं है, होलसेलर का रेट है।
और रेट कैसा लगाओगे?
जो रेट में मिलता है वही रेट में देते हैं, एकदम फिक्स रेट है.
ठीक है, चलो. तर हा माठ मी घरी घेऊन आलेला लाल कलरचा. ॲक्च्युली माठ एवढा लाल नसतो, ह्याला वरून थोडासा कलर दिलेला असतो. आणि ब्लॅकला पण खूप काही ब्लॅक असतो असं नाही, त्यालाही कलर देतातच. तर मी हा माठ घेऊन आलेला आणि मला माझ्या आईने सांगितलं की मीठ लावून मधून घासून घे, म्हणजे आणखीन स्वच्छ होईल. तर मी ह्याला मधून छान असं घासून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून घासून घेते. हे बघू शकताय तुम्ही, जेणेकरून मध्ये जे क्षार आहेत किंवा मातीचे हे आहे ते निघून जातील. तर हे अशा प्रकारे घासते मी. उन्हाळा असल्यामुळं माठाची गरज आहे. फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा कधीही माठातलं पाणी चांगलंच असतं. तर म्हणून मी हा माठ घेतलेला. तर ह्याला छान असं मधून आणि मी बाहेर बाहेरून घासून घेते. एक घासून घेतल्यानंतर एक तीन चार वेळेस ह्याला धुवून घ्यायचं. हे बघू शकता कशी मधली माती निघते. घाण नाही, ती माती आहे, जे ज्या मातीनं माठ बनलेला आहे तो ती माती आहे ही. तर व्यवस्थित असं हे धुवून घ्यायचं. एक चार वेळेस मी ह्याला धुतलेलं छान असं. आणि साधारण बारा ते चोवीस तासासाठी भरून ठेवायचे, जेणेकरून हे पाझरलं जाईल माठ आणि पाझरतोच. तर हे भरून मी आता रात्री भरते. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी मी हे पाणी जे आहे पहिल्यांदा भरलेलं ते काढून टाकणार आहे आणि दुसरं पाणी घेणार आहे. तर हे भरून ठेवायचं आहे. थोडासा आदर ठेवायचा आहे माठ, म्हणजे माठ पाझरला तरी पाणी त्याचं खाली पडेल म्हणून. तर हे भरून ठेवले मी आता रात्री. तर सकाळी मी हे तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला माठ घ्यायचा असेल तर हे अशा प्रकारचं प्रिपेअर केला तर तुम्हाला हे सोपा जाईल चूज करण्यासाठी की कसा माठ वापरला पाहिजे किंवा भेटला पाहिजे आपणाला किंवा घेतला पाहिजे घरात वापरायला. तर हा दहा लिटरचा माठ आहे. तर इथं वरून दाखव, हो घेतलं खाली हात फिरतो.
हे दुसऱ्या दिवशी मी काढले पाणी.
हे बघू शकताय. आणि त्याला सर्व हलवून त्यातलं पाणी काढून टाकणार आहे मी. पुन्हा दोन तीन वेळेस धुणार आहे याला आणि मग भरून ठेवणार आहे, जेणेकरून यातली माती सर्व निघून जाईल. हे बघू शकता मधून कसं स्वच्छ झालेलं आहे. आणि हे जे पाणी भरतोय आपण ते आता वापरण्यासाठी योग्य आहे, पिऊ शकतो आपण हे पाणी. साधारण दोन तीन एक हात दोन तासानंतर पाणी गार व्हायला सुरुवात होतं. रात्रभर ठेवला तर मग खूपच गार होतं. ह्या.